City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस वरोडा रेणुका माता मंदिर परिसरात महिलेचा विहिरीत उडी घेऊन मृत्यू. कळमेश्वर येथील हुडको कॉलनी येथे राहणाऱ्या एका पंचावन्न वर्षीय महिलेने दीर्घकालीन आजाराला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना आज उघडकीस आली. मृत्यू झालेल्या महिलेचं नाव माधुरी देवराव निंबाळकर असा होतं. सिटी इंडिया न्यूजसाठी कळमेश्वर प्रतिनिधी अजय हिवराळे.